छोट्या पडद्यावरच्या मालिकांची लोकप्रियता ही टीआरपीच्या आकडेवारीवरून ठरवली जाते. मालिकांचा TRP वाढवण्यासाठी रंजक कथानक, महासंगम, नव्या पात्रांची एंट्री अशा अनेक गोष्टी दाखवल्या जातात. नुकतेच Zee Marathi वाहिनीवर प्रसारित होणाऱ्या मालिकांच्या टीआरपीची आकडेवारी समोर आली आहे. ह्या यादीत शरयू सोनवणे व प्रसाद जवादेची मुख्य भूमिका असलेल्या paru मालिकेने बाजी मारली आहे. paru मालिकेत सध्या आदित्य व पारूची लव्हस्टोरी सुरू होणार असल्याचं सिक्वेन्स चालू आहे. त्यामुळे मालिका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. याचा सकारात्मक परिणाम मालिकेच्या टीआरपीवर झाला आहे. paru मालिका सुरू झाल्यापासून आजवरचा रेकॉर्ड ब्रेकिंग TRP ह्या मालिकेने मिळवला आहे. या मालिकेचा 4.3 TRP मिळाला आहे. यामुळे ही मालिका Zee Marathi वाहिनीवर नंबर 1 ठरली आहे. गेल्या वर्षभरापासून प्रेक्षक ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण मालिकेत लवकरच येणार आहे. आदित्य पारूला घरी आणण्यासाठी स्वतः वेगळ्या रूपात तिच्या गावाच्या शेतात जाणार आहे. डॅशिंग आदित्य पारूवरच्या प्रेमापोटी शेतात बुजगावणं बनून उभा असतो. paru पाठोपाठ Zee Marathi वाहिनीवरील दुसऱ्या स्थानावर shiva मालिकेचा नंबर लागला आहे. शिवाला 4.8 TRP मिळाला आहे. यानंतर तिसऱ्या स्थानावर वाहिनीवरील laxminiwas मालिका आहे. या मालिकेने 3.8चा TRP मिळवला आहे. paru, shiva, laxminiwas या मालिकांनंतर चौथ्या आणि पाचव्या स्थानावर अनुक्रमे tulajapnarahe आणि savlyanchijanusavli ह्या मालिकांचा क्रमांक लागतो. अशाच नवनवीन एंटरटेनमेंट संबंधित अपडेट्स जाणण्यासाठी आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.